वारसा सूर्याचा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस सत्तावीस जुलैला असल्यामुळे वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा. मुंबई महाराष्ट्राला परप्रांतीय परप्रांतीयांचा पडलेला विळखा तसेच मराठी माणसं गुडघ्यात माना घालून या अन्यायाला शरण जात असताना Balasaheb Thackeray नावाचं वादळ पुण्यात जन्मले. पुढे मुंबईला त्यांनी आपले कार्यक्षेत्र बनवले. मुंबईत महिलांना मोठ्या प्रमाणावर अन्याय सहन करावा लागत होता. त्यावर ठाकरेंनी तोड काढला. शिवसेना रोपटे लावून वट वटवृक्ष केला. आज उद्धव ठाकरे त्याची रखवाली करत असले तरी नियतीला दुसरेच मंजूर होते. कोर्ट कचेरी तसेच जनतेच्या न्यायालयातून शिवसेनेला दुसऱ्यांच्या तावडीतून सोडविण्याचा प्रयत्न करत आहे. शिवसेनेची चिरफाड व ठाकरेंना राजकारणातून आपण सहज हद्दपार करू शकतो या भ्रमाने भाजप या पंचवीस वर्षाच्या मित्राचा ठाकरेसमोरच कपाळमोक्ष झाला. ठाकरेंचा करून नाद झाले लोकसभेला बाद. वृद्ध, तरुण, महिला, मुली, शेंबडी, खुळी, वेडी पोरंसुद्धा शिवसेना ठाकरेंची म्हणून सांगत होते. पण निवडणूक आयोग व विधानसभा सभापती यांनी भलताच जावई शोध लावला. शिवसेना ठाकरेंची कशी नाही अशी पटकथा लिहून काढली. आता न्यायालय त्यावर तारीख पे तारीख करीत आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल काहीही लागला तरी जनतेच्या न्यायालयाने मात्रा ठाकरेंना दिली. लोकसभेला आपल्याबरोबरच मित्रपक्षांना जॅकपॉटचा बुस्टर देऊन भाजपाच्या तंगड्या गळ्यात अडकविल्या. नकली शिवसेना, नकली संतान, औरंगजेब क्लब पार्टी असली तऱ्हेवाईक विधाने करून देशाचे पंतप्रधान व गृहमंत्री यांनी असे पोरकट वर्तन केले. इतरांचे राग लोभ समजू शकतो. अटलजींनी ज्यांचा तिहारकडे जाण्याचा रस्ता मोकळा केला होता, पण स्वर्गीय बाळासाहेबांनी मनाचा मोठेपणा दाखवत राजकीय कौशल्य पणाला लावले. पंतप्रधान म्हणून गेले. उद्धव ठाकरे संकटात असतील तेव्हा मदत करणारा प्रथम व्यक्ती स्वतः पंतप्रधान असतील. पण त्यांना हे कळत नाही, मोदीजी व अमितभाई हेच उद्धव ठाकरेंवरील सर्वात मोठे संकट होय. उद्धव ठाकरेंनी सर्वांना फाट्यावर मारून सुप्रीम कोर्टाला तारीख पे तारीख का होईना पण घटना व संविधान यांच्यासाठी न्याय देण्यासाठी भाग पाडले आहे. घटना व संविधान यांचा जो महाराष्ट्रात खेळ मांडला आहे त्यांची फार मोठी किंमत समाजाला, राज्यघटनेला मोजावी लागेल. उद्धव ठाकरे यांचा सत्तावीस जुलै रोजी वाढदिवस आहे. त्या निमित्ताने त्यांना हार्दिक शुभेच्छा व वारसा सूर्याचा सांगत आहे. मराठी माणसांचा कैवार घेऊन स्वर्गीय बाळासाहेबांनी मुलूख पायाखाली घातला. मनगटांत सूर्याची ऊर्जा निर्माण केली. शिवसेना प्रमुखानंतर उद्धव ठाकरेंनी देखभाल केली, पण आता त्यात मोठा टर्न आला. डंके की चोट पर चोर लुटारू शिवसेना आपले सावज असल्याचे सांगत आहेत. या जगात कौरव देखील एवढे घाणेरडे तरी राजकारण खेळले नाही.
चीन पाक समोर शेपट्या घालतात. अदानी अंबानींना मुंबई विकण्याचे सौदे करतात, मात्र शिवसेना व राष्ट्रवादी यांची एका फटक्यात चिरफाड करतात. या गौडबंगालाचा न्यायालयाला निपटारा करावाच लागेल. पक्षांतर बंदी कायद्याचा जमालगोटा करून यांनी फुटबॉल खेळला आहे. न्यायालयाला यावर रोखठोक भूमिका आता बजवावी लागेल. पक्षांतर करणाऱ्यांना सहा वर्षे अपात्र ठरवले ठरवलेच पाहिजे. जरी अपक्ष असेल तरी दुसऱ्या पक्षात जाताना सहा वर्षे निवडणूक लढविण्यास बंदी घातलीच पाहिजे. असाच दंडक हवा. निवडून आल्यानंतर पूर्ण कार्यकाळ करणे हेच त्याचे कर्तव्य असला असावयास हवे. बेडूक उड्या मारणाऱ्यांना चाप बसायलाच हवा, तरच नीतिमत्ता शिल्लक राहील. ठाकरेंनी मोठी रिस्क घेऊन सर्व व्यवस्था हलविल्या आहेत. आता न्यायालयाला न्याय करावाच लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.